आज आपण मस्त पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी बनवतोय. त्यासाठी इथं मी वाटीभर मटार, अर्धी वाटी ओला चणा, अर्धी वाटी पावटा, मूठभर शेंगदाणे, एक गाजर कट करून घेतले, थोडंसं वालाच्या शेंगा आणि थोडं आणि थोडं बीन घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक बटाटा, दोन वांगी आणि फ्लावरचे तुकडे घेतलेले आहेत. पालेभाज्यामध्ये पालक, मेथी, मुळ्याची पानं आणि कोथिंबीर घेतले. या व्यतिरिक्त तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या घेऊ शकताय. इथं तीळ आणि जिरं भाजून घेतलेले आहेत. कांदा आणि खोबरं तेलावर थोडा वेळ परतून घेतलेला आहे. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर आणि सर्व मसाले घालून थोडं पाणी घालून एक बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता गरम तेलामध्ये मोहरी, तीळ आणि कढीपत्त्याची खमंग फोडणी केली. त्याच्यामध्ये तयार वाटण, हिंग घातलं आणि एक तीन ते चार मिनटं मसाले चांगले परतून घेतले. मसाले परतले, याच्यामध्ये हळद, लाल तिखट, किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, मीठ घातलं, सर्व चांगलं मिक्स केलं. थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतले. याच्यामध्ये चिरून घेतलेल्या सर्व भाज्या घातल्या आणि पुन्हा हे चांगलं चार ते पाच मिनटं तेलावर परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक टोमॅटो आणि पालेभाज्या चिरून घातल्या. नंतर हे सर्व पुन्हा दोन ते तीन मिनटं परतून घेतलं. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त चमचमीत गावरान पद्धतीने भोगीची भाजी तयार झाली. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.